पाठिंबा. या ठिकाणी 3 वाहने ही संशयास्पदरित्या थांबली होती. त्यांची झडती घेतली असता त्यामध्ये संशयास्पद कोणतीही कागदपत्रे किंवा पैसे किंवा कोणतीही हे आढळून आलेले नाही. जवाहरनगर या ठिकाणी दत्त कॉलनी एरियामध्ये आलेलो आहे. त्या ठिकाणी एक स्कॉर्पिओ आणि एक मारुती कार आणि ॲक्टिवा गाडी अशा प्रकारे 3 गाड्या संशयास्पद होत्या. त्यांच्याबद्दल तक्रार आल्या. आचारसंहिता पथकाकडे तक्रार आल्यावरून त्यावर तपासणी केली असता की त्याचं व्हिडिओ शूटिंग घेतलेलं आहे आमच्या पथकातर्फे आणि त्यामध्ये फारसं काही निष्पन्न झालेलं नाही. जी वाहनं तपासणी केली आहेत MH 10 AM 3085 Estilo Maruti car ही साधारणतः त्यांच्या आता जे तपासणी केली ते नंदकुमार वळुंजे यांचे मुलगा गणेश वळुंजू यांनी सांगितलं की ती वळुंजू नंदकुमार वळुंजू यांच्या मालकीची कार आहे. त्याचबरोबर स्कॉर्पिओ MH 46 N 4 6597 ही जी स्कॉर्पिओ कार आहे तीसुद्धा त्यांच्या मालकीची आहे. त्याचबरोबर नवीन एक ॲक्टिवा कार स्कूटर घेतलेली आहे, ते स्कूटरमध्ये अजून नंबर पडलेला नाही, तीसुद्धा तपासणी केली. डिग्गी आणि त्याचे आतले सगळे पार्ट्स तपासणी. घराची तपासणी करण्याबद्दल कोणतेही आदेश नाहीत किंवा त्याच्याबद्दल कुठली आपल्याला पुढील कारवाई करता येणार.